इकडे बघा, हे मासेच मासे, हर्ण्याचे हे मासे तुम्हाला खरेदी करायचे असेल तर तुम्हाला इकडे यावं लागेल दापोलीमध्ये. आणि पूर्ण असे सजवून ठेवले. संध्याकाळच्या बरोबर चार वाजल्यानंतर असे मासे सजतात इकडे या fish मार्केटला. आणि सुक्का मच्छी पण असते बघा, सोड्यापासून सगळं आहे. surmai कटिंग किती मस्त करते बघा मावशी, आणि एकदम ताजी ताजी मस्त पीस केलेत बघा. साडेचार किलोची surmai आहे.
सहाशे एक. ही जाडी वाईट आहे, सहाशे रुपये,
सहाशेला कुठली?
सहाशे रुपये वाईट आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता आलेलो आहे हर्णेमध्ये आणि हर्णेला खास करून हर्णेचा fish मार्केट, जिकडे लिलाव असतो संध्याकाळी चार सव्वा चारला सुरू होतो, साडेचारला पण असतो, कधी कधी पाठीपुढे असतं. तर आज तिकडे चाललो आहे आणि बघूया मासे किती आहेत, काय आहेत आणि काय रेट चाललाय. आणि आम्ही निमित्त आहे आलो दापोली फिरायला, त्यामध्ये अंजारलीला आम्ही थांबलेलो आहोत. तर मग आज म्हटलं आपण हर्णेला fish मार्केटला जाऊन तिकडे काहीतरी मासे पण खरेदी करून आणि जिकडे थांबलोय आम्ही तर तिकडे बनवू पण. तर आम्ही आज लिलाव पण बघणार आहोत, काही मासे पण थोडी खरेदी करणार आहोत. तर चाललोय आम्ही आता इथून. हा आपला रस्ता असा हर्णे पूर्ण पाच पंढरीमधून येतो आणि तिकडे पुढे आसूद आणि पुढे दापोली पुढे जायला रस्ता इकडून. आमचा दीपक भाई. आणि संध्याकाळची वेळ आता, तर जाऊया पटकन.
हा, जाऊया.
तो किती दिवसानंतर आला असेल इकडे?
आलो म्हणजे एक सहा पाच सहा महिने आलो.
पाच सहा महिने आले. तर पटकन जाऊया, जास्त वेळ नाही, पटकन तिकडे पोहोचून इकडे बघून घेऊया. चला. गावाकडे क्रिकेटची मजा वेगळीच आहे एकदम खेळायची. तर मंडळी पोचलेलो फायनली हर्णेच्या fish auction लिलाव मार्केटला आणि ऑलरेडी लिलाव सुरू झालेला आहे. बोटीतनं बाहेर माल पडतोय, म्हणजे सध्या आता हाय टाईड आहे त्यामुळे इथपर्यंत पाणी आलं नाही, तर कधी कधी लो टाईडमध्ये खूप पुढपर्यंत पाणी गेलेलं असतं. मागच्या वेळेस तेव्हा लो टाईड होतं, आता हाय टाईड आहे. तर इकडे लिलाव सुरू झाला आहे. आणि ह्या बोटी बघा, शेवंड आहे इकडे बघा.
ही जाऊ दे, ती पण दुसरी जाऊ दे. ती तर ह्या कोपऱ्यावर बस. सहाशे एक. ही जाडी वाईट आहे, सहाशे रुपये,
सहाशेला कुठली?
सहाशे रुपये वाईट आहे ती, सहाशे. आणि माय किती जाडी वाईट आहे, मग ह्या लक्षाने मिळणार नाही.
सहाशेला पुरी लागले बघा. हा व्हाईट गाडी कोलंबी आहे. आणि तो कसा काका तिकडे?
तो सातशे बोलतो.
सातशे बोलतात. आणि याचे पाच हजारला सेवन. तीन तीन सहा सहा आठ आहेत, आठ आठ पीस आहेत.
चांगली बोलती आहे.
चांगली कोलंबी आहे, मस्त आहे. द्या.
ठीक आहे. पिशवी नाही, पिशवी नाही आणली. मच्छी कमी आहे पण ताजी आहे आणि महाग आहे थोडी, पण घेतोय आम्ही, थोडी घेतली कोळंबी. इकडे पण आहेत बघा, व्हाईट कोळंबी आहे. आम्ही काय पिशवी नव्हती आणली, तर पिशव्या तुम्हाला इकडे थर्मास सगळं सगळं मिळणार बर्फ वगैरे टाकून. चोरबोंबील, चोरबोंबील कसे आहे हो वाट्यावर? हा, बऱ्याच दिवसानंतर चोरबोंबील दिसले, तर येत नाही आजकाल जास्त, खूप कमी झालेत, पहिले खूप यायचे. आम्ही इकडचेच आंबोलीचे. surmai आहे, surmai कशी? पंचवीसशेला. कोळंबी आहे इकडे, कमी करणार रेट. इकडे बांगडे आहेत, कोळंबी जास्त आहे. राजा राणी पण आहे इकडे, मोठी पीस आहेत.
राणी मासा आहे.
हम्म, राणी मासा सध्या बऱ्यापैकी आहे मच्छी, म्हणजे टोळ पण आले इकडे बघा, व्हाईट टोळ. आता हे इकडून खरेदी केले ह्या मावशींनी आणि हे विकणार परत इकडे. रिटेल मार्केट पण असतं इकडे, तिथे विकतात.
ते दोन ते घेतले ते ग मावशी ताई ग कोलबी देव, हलवा देव.
हलवे कसा तो?
हे सगळा अकराशेचा सगळा साबीत करून देव.
अकराशेला सगळा. किती पीस आहे तो? अकराशेला. मस्त, चोवीस आहेत.
मापू देव
अकराशेला कमी पण करणार ना थोडे?
हजार रुपये.
आमचा एक दोस्त आलाय, दोघांनी ठरवतो, तिकडे गेलाय. इकडे वागळा मसाला आहे, छोटी साईज आहे पण इकडे वागळा मच्छी तुम्हाला बघायला मिळेलच. पाकट खास करून तुम्हाला हर्णाच्या फिश मार्केटला बघायला मिळते. मागे आल्यावर तेव्हा खूप मोठी बघितलेली, खूप मोठा पाकट होता. आता यावेळेस पण आहे पण छोटा आहे. आणि माकुल बघा, ही ताजी ताजी माकुल. इकडे बघा ताजा फडफडीत जवला आलाय, एकदम फ्रेश आहे. आणि अशाच टोपल्या खरेदी करून नंतर आमच्या गावागावी असे विकायला येतात. पण एकदम बघ इथे एकदम स्वच्छ ताजा आहे, घाण वगैरे काय नाही, एकदम कचरा वगैरे काय नाही. अशी मच्छी, अशी मच्छी भरपूर असते इकडे. कोळंबी बघा, जाडी जाडी कोळंबी. कसा वाटा आहे? बाराशेला हे वाले आणि हे वाले बाराशे जोडी, सहाशेला एक. मग आम्ही घेतली ती जाडी होती कोळंबी. आणि इकडे बांगडे आले बघा, पूर्ण पूर्ण हारा भरून. डोमा मच्छी गेले काही दोन हजारला कोळंबी, व्हाईट कोळंबी दोन हजारला. मुशी बघा, मुशी दोनच मुशी आल्यात.
दोनच आहेत.
कशी ती
तीनशे रुपये.
जोडी? लय महाग आहे हो.
मग किती बोलता हो तुम्ही?
मुशीची जरा डिमांड जास्त आहे आणि प्राइस पण जास्त आहे. आणि इकडे मोठे मोठे बघा डोमे आहेत, जरा प्राइस करूया बघूया. आणि इकडे मोठा तार मसाला आहे बहुतेक, तार आहे की टोळ आहे? तार आहे.
तार मासा बघा, मोठी मोठी मच्छी पण आहेत. आणि हा बघा इथनं ना हा अशा बैलगाड्या, खास करून तुम्हाला हर्णै फिश मार्केटचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथून बैलगाडीतनं मच्छी आहे ना अशी बंदरावर आणली जाते. आणि हा बंदर खूप लोकप्रिय आहे, बऱ्याच वर्षापासून इकडे लिलाव असतो. आणि कोकणातले मी भरपूर सारे fish मार्केट बघितले, पण हर्णेचा fish मार्केट आहे थोडासा काही वेगळंच आहे, त्याचं वेगळं एक वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे खूप मजा येते इकडे यायला. एनी टाइम कधी पण तुम्ही आलात ना दापोली साईडला तर जरूर हर्णै फिश मार्केटला भेट द्या. तुम्ही इकडे मच्छी घ्याल का नाही नंतरची गोष्ट, पण तुम्ही इकडे फिराल ना तर तुम्हाला काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स बघायला मिळेल. ह्या बोटी सगळ्यात ना समुद्रामध्ये दर दिवशी जाऊन मासेमारी करतात आणि असे ह्या बोटी इकडे किनारी लागत नाही म्हणून इकडे छोट्या छोट्या होडीतून इकडे पलीकडे मासे आणले जातात आणि लिलावाला इकडे विक्रीला जातात. संध्याकाळचा दर दिवशी चार वाजता लिलाव असतो. surmai बघा हजार रुपये किलो चाललाय आणि लिलावाला किती रेट आहे का माहिती आहे. बघूया जरा फिरूया आपण. इकडे वाटे लागले बघा, जवळचे वाटे लागले.
अरे पापलेटचे या जो किल्ला वावारी आहे.
कसा हो मावशी?
त्यांचे सतराशे.
सतराशेला पूर्ण, तीन सतराशेला. आणि ताज्या ते बघा वरती स्किन पण बघा त्याची, समजतं लगेच. आणि इकडे हे जे आता इकडे जे fish मार्केट आहे ना हे रिटेल आहे, म्हणजे इकडे होलसेलमध्ये घेतात आणि इकडे रिटेलला विकतात. पण इथे पण ताजी तशी मच्छी मिळते आणि रेट करता स्वस्त पण मिळते. असे वाट्याने विकतात नंतर. इकडे बघा हे मासेच मासे, हरण्याचे हे मासे तुम्हाला खरेदी करायचे असेल तर तुम्हाला इकडे यावं लागेल दापोलीमध्ये. आणि पूर्ण असे सजवून ठेवले. संध्याकाळच्या बरोबर चार वाजल्यानंतर असे मासे सजतात इकडे या fish मार्केटला. आणि सुक्का मच्छी पण असते बघा, मोठी मोठी. ओ कसा चालला किलो surmai चा?
हा
surmai चा किलो कसा आहे? तरी पण किलो बाराशे हजार.
बाराशे रुपये.
surmai सध्या मार्केटमध्ये खूप डिमांड असते त्याला, हॉटेलमध्ये वगैरे. आणि आजूबाजूला दापोलीच्या इकडे खूप सारे हॉटेल आणि पर्यटन स्थळं आहेत, त्यामुळे लोक इकडे येतात फिरायला, त्यामुळे त्यांना माशांची डिमांड खूप असते इकडे. तर हर्णेचा हा लिलाव मार्केट, इकडे खूप जण मासे खरेदी करतात. आणि लिलावमध्ये ना अजून मच्छी अशी येत असते, काही बोटी पाठीपुढे असतात तर त्या येत असतात, त्यामुळे तिथे लिलाव कंटिन्यू चालू असतो जवळ संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत. आणि ही अशी विकायला मच्छी तर नऊ वाजेपर्यंत पण दहा वाजेपर्यंत पण असते रात्री. इकडे खास आकर्षण म्हणजे लहान मुलांना तुमच्या आणल्यात ना तर त्यांना बैलगाडी पण बघायला मिळेल, पक्षी बघायला मिळतील.
आणि हर्णेच्या किल्ल्याच्या पलीकडे तर तिथे पण छान आहे. आणि इकडे पूर्ण ही कोळी बांधव आहेत सगळे, त्यांची वस्ती आहे इकडे. आणि आपले काही सबस्क्राईबर मंडळी पण खूप आहे तिकडे. आणि हा पूर्ण इकडचा मार्केट. शिंगटी, शिंगटी बोलतात त्याला, शिंगाडी. बऱ्याच जणांची ही पण आवडीची मच्छी असते. रस्सा वगैरे लय भारी होतो. तर खास करून गळाला खूप लागते आमच्याकडे, जेव्हा आम्ही फिशिंग करायचो गळाने. तर ही पण आले बाजारात. मावशी, आता तुम्ही कुठे घेऊन जाणार विकायला? देवारला ना का तुम्ही? हा, बघितले तुम्हाला देवारला. बघा मावशीने ओळखली. आमच्या गावाकडे येतात विकायला, देवार येतात, देवारीला बसतात त्या.
चोगले
आशिष चोगले हर्णे जहीर चिकटे हर्णे.
असे चगले. तुमचा? तुम्ही हरण्यामधले सगळे प्रॉपर.
हो, आम्ही हर्ण्यातले सर्व.
आपले अनेक येतात ते पण असतात ना संध्याकाळचे, ते आज नाही आलेत का?
हो, ना आज आले नाहीत.
नाही आले
आज आराम केला त्याने. <laughs> सध्या मच्छी कमी आहे, पण दररोज आपली मच्छी असतेच ना फिक्स, कधी कमी नसते, थोडी तरी असते.
थोडी बहुत चालूच असणार, बंधारा चालू असते मग.
मग आपल्या जास्त करून माल इथे लोकलला पण विकला जातो आणि बाहेर पण जातो ना हॉटेलला, एक्सपोर्ट होतो.
हो, एक्सपोर्ट पण होतो हॉटेलला पण.
जास्त करून जी काही मच्छी दाप रत्नागिरीला जाते, काही गोव्याला जाते,
गोवा आपलं बाहेरच जाते, एक्सपोर्टच होतो.
एक्सपोर्ट जास्त होते.
आणि इथे आपल्या दररोजचा म्हणजे surmai विरमई कमी असल्यामुळे इथे किरकोळ.
surmai वगैरे लोकलला विकली जाते ती, बरोबर. चला, सध्या तुम्हाला पण काम थंडच आहे म्हणजे.
हो, थंड आहे.
<laughs> होय होय, चला, thank you. तुम्ही लिलाव मार्केटमध्ये खरेदी केलेला माल तुम्हाला इकडे कटिंग करून मिळतो. इकडे बघा, surmai, पापलेट, झिंगा. हा वाटा कसा असतो? हा सगळा. आणि असे छोटे छोटे विकतात ते कसे? हे वाले
नाही, हे चारशे
चारशेला वाटा. इकडे रिटर्नला थोडी तुमची प्राइस वाढते मग. पापलेट आहे, पापलेटा कशी? बावीसशेला. सजवलेत मस्त एकदम स्टॉल त्याने.
हजार रुपये बोलले. अरे ती काय तर काय हाय किंमत ते सांगता. तू बोल, तू बोल. तुला परवडेल तसा बोल, आमच्या रागात नाही.
पापलेट एकदम चकचकीत आहे ना, एकदम फ्रेश, एकदम फ्रेश. हरण्याचा आपला माल कसा असतो मावशी? एकदम ताजा आणि फ्रेश, नाही डोळे बंद करून घ्यावा.
तुम्हाला बघतो आम्ही टीव्हीवर.
हो ना, वा वा.
बोलताय नाही म्हणजे तुमच्या खाली गिऱ्हाईकाला बोलू नको. किंमत बोल तू. मग
इकडे काय थोड्या होतात बाचाबाची थोडी होते, पण काय नाही, नेहमीच आहे ते.
चारशे बोलताय, चारशे दे बोलताय.
हम्म, प्रेमाचे बोल असतात ते.
पाच आठशे तू बोल.
surmai कटिंग झाली काय की व्हायची आहे? ड्राय fish. हा वाटा कसा कोलिमचा छोटावाला?
सगळे एकशे वीसशे शंभर रुपयाला.
कुठले?
हे सगळे
हे एका लाईनीमध्ये ते सगळे शंभर रुपये आहेत. किती किलो असतील? पाव किलो?
पाव किलो जास्त होते.
पाव किलो जास्त आहेत. शंभर रुपये. मुंबईला तसं चारशे रुपये किलो आहे, पण ते बोलतात पाव किलोच्या वर आहे ना हा सगळा.
अजून वाढवणार का याच्यावर थोडी?
लावणार पण ना, हाताने वाढत लावणार पण एक्स्ट्रा. आणि सोडे कसे आहेत हो?
सोडे महाग आहेत, उभे नाही आहे.
उभे सोडे नाहीत. हे आपल्या इथलेच तुम्ही काढलेत ना? कसे किलो तरी?
छोटे आहेत ना सोळाशे, मोठे आहेत ते दोन हजार रुपये.
हे दोन हजार रुपये किलो आणि हे सोळाशे रुपये. सोड्यांना डिमांड आहे ना सध्या. लिलावामध्ये मासे खरेदी केलेत ना की तुम्हाला इकडे ना खास करून आईस्क्रीम, चहा, नाश्ता, ज्यूस सगळं मिळतं इकडे. पाठीमागे खूप सारे दुकान आहेत, तर तिकडे जाऊन आपण बघूया. त्याच्या अगोदर इकडे surmai कटिंग होते ती बघूया जरा. surmai कटिंग किती मस्त करते बघा मावशी, आणि एकदम ताजी ताजी मस्त पीस केलेत बघा.
दाखवा तिथे
साडेचार किलोची surmai आहे.
पीस दाखवा ना ते.
हा एक नंबर पीस केलेत बघा. हे स्किल आहे, सगळ्यांना जमत नाही. हे बघा. आणि तुम्ही मावशी काय करताय, हे सो ह्याचे सोडे काढताय ना, धागा काढायला लागतो.
हा धागा का धागा
या साईडला बघता ना तुम्ही मच्छी घेतलीत तर कधी तुम्ही मच्छीकडे पार्सल पण नेऊ शकता थर्माकॉलमध्ये, थर्मासमध्ये. हे बघा, असे तुम्हाला बॉक्स मिळणार, तो तुम्हाला पार्सल वगैरे न्यायला पण मस्त आहे. तुम्ही ट्रॅव्हल करून पुणे मुंबई ठिकाणी येऊ शकता. हा बॉक्स कसा आहे?
कुठला? हे एकशे ऐंशी.
एकशे ऐंशीला किती बसते मच्छी?
त्याच्यात आठ किलो.
आठ किलो. बघा मासे बसवून दाखवलेत. हे चार किलो बसवलेत, अजून चार किलो बसतील. आणि हा असा बर्फ टाकून घेतला तर किती एक दिवस पूर्ण राहील ना?
दोन दिवस पॅक करायचं आहे.
दोन दिवस पण राहू शकतो ना. आम्हाला इथेच जायचं आहे, आम्ही विचारतोय फक्त माहिती लोकांना मिळेल ना. दोन दिवस राहतो म्हणजे प्रवास करून तुम्ही पुण्या साईडला मुंबईच्या पुढे पण येऊ शकता.
दोन दिवस आराम.
दोन दिवस म्हणजे तुम्ही सोलापूर कोल्हापूरला पण येऊ शकता, जास्त त्यापेक्षा लांब. बघितलंस मच्छी इथे लोक घेतात, फिरायला जातात ना लोक, बॉक्समध्ये टाकतात बर्फामध्ये नेतात. इथे बर्फाच्या पाठीमागे खडे मिळतात असे क्रश करून. तर इकडे नाश्त्याचे दुकान आहे, तिकडे जरा नाश्ता चहा पाणी काहीतरी करूया आपण. आम्ही आता आलो चहा पिण्यासाठी स्टॉलवरती आणि इकडे भजी ऑर्डर केली, गरम गरम काढत होते काकी, आणि चहा पण द्या. हां, कधी तुम्ही हरणे आलात ना इकडे चहा प्या, चहा मस्त असतो एकदम, तुम्हाला आवडेल. आणि भजी पण मस्त आहेत ना.
तुला आहे म्हणून आपण बोलतो.
हा, चहा
धार्मिक नाही ते,
प्युअर दुधाची चहा आहे.
धार्मिक गोष्टीचा.
आलोय बर्फाच्या गाडीवर.
सनसेट होत आलाय आणि ह्या टेकडीवरती इथे जाऊन आहे ना आपल्याला सनसेट बघायची पण एक वेगळी मजा असते इकडे. तर तुम्ही कधी मासे घेतला तर तिकडे सनसेट पण बघायला जाऊ शकतात. आता अर्ध्या तासामध्ये सूर्यास्त होईल आणि तुम्हाला ते बघायला मिळू शकते इकडे. संध्याकाळच्या वेळेस हा परिसर न्याहाळण्यासारखा असतो. आता हे डिझेल भरून चाललेत, परत आता बोटी जातील, उद्याला परत येतील बोटी. काय काय बोटी चार चार पाच पाच दिवस असतात आणि हा डिझेल असतो त्यांना घेऊन लागतो. पण मासे नसतील ना कधी तर मग हा डिझेल त्यांचा वेस्टेज पण जातो. कधी कधी मासे असतील तर मग ते रिटर्न निघतात, पण नाहीतर नसतील तर मग नुकसान पण असतं. सो हे व्यवसायात नुकसान फायदा हा दोन्ही गोष्टी सांभाळून व्यवसाय करायला लागतो. तसा हा मासेमारीचा व्यवसाय. तर मंडळी आपले सबस्क्रायबर भेटलेत, काकी आहेत आणि हा दादा एक आहे. ठाण्याला राहायला असतात काकी त्यांचे मिस्टर काका इकडे एका हॉटेलमध्ये केअरटेकरचं काम करतात, म्हणजे बंगलाच आहे ना इकडे, सेट आहेत त्यांचे.
बंगल्यामध्ये, हा.
तर योगायोगाने भेट झाली, देवगडचे आहेत ते पण आज मासे मासे घ्यायला आलेले आणि नातू त्यांचे सगळे फॅमिली ठाण्याला असतात ना.
हो पूर्ण.
वा, छान वाटलं आणि आवाज दिला त्याबद्दल thank you so much. असा सपोर्ट असू द्या. आणि छोटू खास करून पहिल्यांदा आलाय असा समुद्र किनारी
हो.
पहिल्यांदा पहिल्यांदाच
हरण्याला फिरायला.
बरं बाय.
हर्णैला.
कसं वाटलं बाबू? छान ना?
छान वाटलं ना आईच्या?
मम्मीची आठवण नाही काढत तो, म्हणजे बघा दूध पितो तरी पण नाही.
आणि पप्पा सांगतात प्रांजू प्रज्ञूचे व्हिडिओ बघितले असं झोपत नाही. <laughs> लहान मुलं असेच असतात.
मोबाईल हातात घेऊनच झोपतो दुपारी पण ना, मोबाईल हातात घेऊनच तो झोपतो. कामात बंद करून आपल्याला ठेवावा लागतो.
ना तर या कधीतरी आमच्या गावी इकडे जवळ आहे इथून
हा.
तेच आम्ही विचार करतो एवढे जवळ जवळ पण आपण कधी हा जायला.
आंबवलीला. निवांत कधी आलात ना फॅमिली सगळे या कधीतरी.
हा.
तर मंडळी आता आम्ही मासे खरेदी केलेले आहेत आणि मासे म्हणजे <laughs> फक्त कोळंबी, हा कोळंबीच घेतली आम्ही. आणि ही कोळंबी सहाशेला पडली, जाडीच कोळंबी आहे. तर आम्ही थांबलो आहे आंजारलेमध्ये. त्याच्यात तुम्हाला डिटेल माहिती आहे ना, आपण एक सेपरेट व्हिडिओ केला त्याच्यामध्ये मला बघायला मिळेल. तर आज ह्या खास व्हिडिओमध्ये फक्त इकडचा लिलाव मार्केट आणि मासे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. तुम्ही कधी आलात ह्या साईडला तुमचा काही अनुभव असेल तर नक्की सांगा. आणि तुम्ही कधी इकडे आल्यानंतर तुम्हाला हे मासे स्वस्त वाटले की महाग वाटले ते पण सांगा. इकडे प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो, पण ताजी मच्छी मिळते हे एक माहिती आहे की आपल्या गावी मच्छी जरी महाग असली तरी ती ताजी असते.
ताजी, एकदम ताजी.
चवीमध्ये फरक असतो. जर जो मासे खातो त्याला बरोबर माहिती आहे की ताजे मासेंची टेस्ट कशी काय, मग ते प्राइसिंग बघत नाही, तर ही चांगली मिळाली आम्हाला. सो चला मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care. चला बाय.